नमस्ते नमस्ते नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडतं युट्यूब चॅनल police bharti guru harde sir. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले मित्र harde sir सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छोटासा महत्वाचा व्हिडिओ आहे, अपडेटचा नाही किंवा कसलाच नाही, मात्र चालकला यावर्षी खूप जागा आल्या होत्या आणि त्या चालकला एवढ्या कमी जागा आल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती प्रश्न विचारणा केली. SMS असेल, कॉल असेल का चालकच्या जागा वाढू शकतील का, परत चालकच्या जागा वाढतील का, मूळ जाहिरातीमध्ये चालकच्या जागा येतील का, किंवा जर चालकच्या जागा जर वाढल्या नाही किंवा चालकच्या जागा जर एवढ्याच राहिल्या तर कसं शक्य आहे सर, कारण का मुंबईला तर 900 जागा रिक्त दाखवलं तर अख्ख्या महाराष्ट्रात 234 जागा कसं काय? मित्रांनो, त्याला थोडीसे काही कारण आहेत, ते कारण काय आहेत ते तुम्हाला मी एका GRच्या माध्यमातून दाखवतो. खरं तर आमचे मित्र गणेश म्हणून मित्र आहेत, विद्यार्थी मित्र आहेत आपले शिर्डीचे, ते पोलीस आहेत नवी मुंबईला, त्यांनी मला तो बऱ्याच दिवसापूर्वी परिपत्रक दिलं होतं, परंतु प्रॉब्लेम काय झाला का मला वेळेअभावी तो व्हिडिओ तुम्हाला देता आला नाही, तो मी आज देतोय. अतिशय महत्वाचं आहे, चालकला यावर्षी खूप कमी जागा का आल्या, कशामुळे, जागेचं कारण काय, त्या GRच्या माध्यमातून तुम्हाला ते सगळं क्लिअर होईल. ओके, ठीक आहे. तत्पूर्वी मित्रांनो, मी 2-4 दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की आमचे मित्र रहाणे सर, संस्थापक संचालक सह्याद्री अकॅडमी संगमनेर, हे जे रहाणे सर आहेत यांचा युट्यूब चॅनल जो होता हा हॅक झाला होता आणि तो हॅकरनी तो युट्यूब चॅनल हॅक केल्यानंतर त्या ठिकाणी पूर्णपणे शेड्यूल बंद पडलं होतं आणि त्या ठिकाणी आज रहाणे सरांचा चॅनल काही वेळापूर्वीच आम्ही खूप अथांग असा प्रयत्नातून त्या चॅनल गेल्या 4 दिवसानंतर आम्ही पुन्हा एकदा तो चालू केलेला आहे आणि आजपासून तो चॅनल चालू होतोय. तुम्हाला आजपासून सगळे अपडेट, सगळे मॅथ बुद्धिमत्तेचे लेक्चर सगळे तुम्हाला आजपासून पुन्हा सुरू होतील. आलं लक्ष्मी Sahyadri academy Sangamner YouTube channel. Okay, ठीक आहे. चला, चालकला यावर्षी खूप कमी जागा आहे मित्रांनो, नक्की कारण काय, चालकची जागा परत वाढण्याची शक्यता आहे का काही? ओके, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आता पाहणार आहेत. चला तर पाहूया GR काय नक्की ते पाहून घेऊया. पहा कशा पद्धतीचं परिपत्रक आहे, कशाचं GR आहे हा. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार व पोलीस शिपाई या संवर्गातील 100 पदे ही चालक पोलीस अंमलदार यांच्या पदात वर्ग करण्याची परवानगी मिळण्याबाबत. म्हणजे मित्रांनो काय झाले, हे फक्त एकट्या नवी मुंबईमध्ये 100 चालकचे पद वर्ग केले, एकट्या नवी मुंबई घटकाले. वरती पहा तुम्ही, क पो म स 26 ब नवी मुंबई 100 चालक पदे वर्ग, 100 चालक पदे वर्ग. आत्ताच 21 तारखेचं आहे, म्हणजे आत्ता हाली एक 15-20 दिवस झालेत फक्त. म्हणजे काय झाले मित्रांनो, का चालकचे पद कमी येण्याचं कारण काय, का गेल्या 2 वर्षामध्ये चालकचे पद मोठ्या प्रमाणात भरले गेले आणि तुम्हाला माहिती कितीतरी कॉन्स्टेबल एक चालक हँडल करू शकतो, म्हणजे चालकांची संख्या गरज, ज्या ठिकाणी जेवढी कॉन्स्टेबलची संख्या लागते त्या ठिकाणी चालक त्या प्रमाणात कमी लागतात, बरोबर ना. मग त्याच्यामुळे काय झालं, त्या चालकच्या जागा यावेळेस खूप कमी प्रमाणात चालकच्या जागा आल्या, बाकीच्या काही डिस्ट्रिक्टला जागा पण नाही. त्याचं कारण काय, आता तुमच्या समोर नवी मुंबईचं परिपत्रक आहे. नवी मुंबईवाल्यांनी काय सांगितलंय का, या ठिकाणी तुम्हाला सगळं दाखवणार मी प्रॉपरली कशा पद्धतीने केले. त्यांनी काय सांगितलंय, की आयुक्तालयातील विवरणपत्र अ मधील मुद्दा क्रमांक 3 अनुसार आयुक्तालयातील अधिकारी पदनाम कार्यालय तसेच मुद्दा क्रमांक 6 अनुसार प्रत्येक पोलीस ठाण्याकरता वाहनाचे प्रकार व अनुज्ञेय वाहनांची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानुसार नवी मुंबई पोलीस आयुक्तालयासाठी अनुज्ञेय वाहनांची संख्या 272 असून त्यांना पर्यायी वाहनांची उपलब्धतेकरता 5% राखीव वाहन अनुज्ञेय असून त्या संख्या 14 अशी एकूण 289 वाहने या ठिकाणी त्यांच्या आस्थापनेवर आहेत. आता वाहने आहेत मात्र चालक कमी आहेत. मग त्यांनी काय केलं तर नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्द दिवसेंदिवस विस्तारित होत असून कार्यक्षेत्रात सध्या कार्यरत असलेले विविध पोलीस विभागातील वाहनांकरता मोटार परिवहन विभागासह नवी मुंबई येथून प्रतिनियुक्तीवर चालक अंमलदार पुरवण्यात येत आहेत. प्रतिनियुक्तीवर काय होते? चालक अंमलदार पुरवण्यात येत आहेत. आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये नव्याने निर्माण होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळासह नेरूळ ते उरण लोकल सेवा पूर्णतः कार्यान्वित झाले. म्हणजे नावा शिवडी, अटल सागरी सेतू वगैरे वगैरे त्यांनी त्या पद्धतीने सांगितले. आणि याच्यातून तुम्हाला वाढ झपाट्याने वगैरे ठीक आहे, ते वाचून घ्या तुम्ही स्क्रीनशॉट करून. त्यानंतर त्यांनी काय सांगितले पहा आता खाली आवश्यकता काय सांगितले, शासन निर्णय गृह विभाग सिटी वगैरे वगैरे मुंबई पोलीस आयुक्तालयासाठी फक्त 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 118 चालक अंमलदारांची पदे मंजूर करण्यात आले. तथापि पोलीस आयुक्त यांच्या आस्थापनेवरील वाहने दैनंदिन कामकाजासाठी नियमित कार्य ठेवण्याकरता एकूण 359 चालक पदांची आवश्यकता आहे. किती आहेत? 118. आवश्यकता किती? 359. मग काय केलं, तसेच चालक अंमलदारांना रजा, रिस्क, सीक, गैरहजर कालावधीत पर्याय चालक पुरवणे बंधनकारक असल्याने नियमानुसार 10% प्रमाणे 36 पदे अशी एकूण 395 चालक पदांची आवश्यकता आहे. कुठं? नवी मुंबईला. आता आलेत किती जाऊन पहा चालकचे नवी मुंबईला, बरोबर. मग पुढे त्यांनी काय सांगितलं का पोलीस आयुक्त नवी मुंबई आयुक्तालयाकरता एकूण 277 चालक पदांची आवश्यकता असल्याने त्यांच्याच आस्थापनेवरील पोलीस अंमलदारांच्या मंजूर पदांतून, म्हणजे काय झालं पाहिलं का आता इथं जे आपले पोलीस अंमलदाराचे मंजूर पद होते त्याच्यामधूनच त्यांनी काय केलं, जे पद मंजूर होते ना त्याच पदोन्नती व सेवानिवृत्तीनंतर रिक्त पदातून 100 पदे चालक पदात वर्ग केली. 100 पदे चालक पदात वर्ग केली. म्हणजे 100 पदांची जी जागा गरज होती इमर्जन्सी झाला ती क्लिअर झाली. त्यानंतर अजूनही 100 पद वजा करूनही 295 पद रिक्त आहेत अजून, बरोबर. म्हणजे कदाचित शेवटपर्यंत चालकच्या जागांमध्ये कदाचित वाढ होऊ शकते, लक्षात ठेवा. मागं पुढे होऊ शकतात थोडे थोडे, 4 4 5 5 10 10, बाकीच्या ठिकाणी 2 2 3 3 4 4 अशा पद्धतीमध्ये वाढ होऊ शकते शेवटपर्यंत, असे एक अंदाज, म्हणजे शक्यता आहे, कन्फर्म सांगू शकत नाही, ते जाहिरात आल्यानंतर कळेलच. मात्र अशा पद्धतीने यांच्या ह्या परिपत्रकावरून वाटते. तर त्यांनी काय सांगितलं, 100 पदे पदात वर्ग केल्यास कार्यालयीन कामकाज सुरळीत व कार्यक्षमरित्या पार पाडणे शक्य होईल. त्यामुळे पोलीस आयुक्त नवी मुंबई कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या संवर्गातील खालील नमूद केल्याप्रमाणे पदे चालक पोलीस अंमलदारांच्या पदात वर्ग करणे आवश्यक आहेत. लक्षामध्ये काय पदे आवश्यक आहेत. ओके, ठीक आहे. अशा पद्धतीने आता पहा या ठिकाणी त्यांनी काय सांगितलंय, इथं 20 पदे आहेत, शासन निर्णय मंजूर संख्याबळ 20 आहे आणि चालक पदात वर्ग करायची 9, म्हणजे 20 पैकी 9 चालक पदे टाकले. त्याच्यानंतर पोलीस हवालदार 262 चालक मध्ये 72 टाकले, पोलीस शिपाई 714 चालक मध्ये, म्हणजे काय झाले मित्रांनो या परिपत्रकातून तुम्हाला एक्झॅक्टली सांगतोय, जास्त काही गरज नाही आपल्याला वाचण्याची वगैरे. सरळ सरळ सिंपल सिंपल हे काही पदं जे आहेत, हे चालकची जे काही पदं आहेत हे डायरेक्टली पोलीस अंमलदारांमधून पोलीस चालक अंमलदार करण्यात आलेले आहेत, त्यांना दिलेले जे पाठीमागच्या वेळेस जे चालक झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे चालकची भरती आता एवढ्या त्या झालेली, मग त्याच्या आधी चालक नव्हते का? होते. जे मुलं पोलीस व्हायचे त्यांना चालक म्हणून पण घेतलं जायचं. मग असे चालक जे काही त्यांना परत चालकमध्ये घेण्यात आलेले. किंवा दुसरी गोष्ट, जे काही ज्या ज्या ठिकाणी चालक नाही त्या ठिकाणी जे काही पोलीस अंमलदार असणार आहे त्यांना पण चालकचे दिलेले. त्याच्यामुळे काय झाले, हे पद थोडेसे कमी प्रमाणात आलेले. मात्र हे ज्या पदांचा विचार करत एवढे कमी पद येणे हे फार अशक्य गोष्ट आहे, कारण का एवढे कमी पद नाही, ऑलरेडी पद भरपूर रिक्त आहे चालकची, नाही असं नाही, भरपूर असे रिक्त आहेत. ओके, तर त्यांनी पुढे खाली काय शासनास विनंती काय केलेली आहे, शासनास विनंती करण्यात येते की पोलीस आयुक्त नवी मुंबई कार्यालयाकरता आवश्यक असणारे एकूण 277 चालक पदांकरता त्यांच्या आस्थापनेवरील पोलीस अंमलदारांच्या मंजूर पदातून पदोन्नती व सेवानिवृत्तीनंतर होणाऱ्या रिक्त पदांतून अशी एकूण 100 पदे चालक पोलीस अंमलदाराच्या पदात वर्ग करण्यास मान्यता देण्याबाबतचे शासन आदेश निर्गमित करण्यात यावेत. अशा पद्धतीने त्यांनी काय केलं मित्रांनो, सांगितलेलं आहे. ओके, ठीक आहे. पाहू आपण हे हाय परिपत्रक होतं ना की काय होते काय नाही पुढे आता त्याच्यामध्ये काय बदल करतात का काय वगैरे, ते हे बघा जागा वगैरे सगळं त्यांच्या समोर तुमच्या समोर सगळं दिसतं. आलं लक्षामध्ये कशा पद्धतीने रिक्त पदे वगैरे हे परिपत्रक फार येत असतात, असे कंटिन्यू परिपत्रक काय असतात येतच असतात त्या ठिकाणी. आलं लक्षामध्ये, त्यामुळे लोड घ्यायचं नाही. आता त्यांनी या ठिकाणी काय सांगितलं पाहिलं का, तरी उपरोक्त तक्त्यानुसार नवी मुंबई पोलीस आयुक्त आस्थापना मंजूर पदातून 6 पोलीस उपनिरीक्षक 9 पदे, पोलीस हवालदार 72 पदे व पोलीस शिपायांची 19 पदे अशी एकूण 100 पदे चालक पोलीस अंमलदारांच्या पदात वर्ग करण्याची मान्यता मिळण्यास विनंती आहे. म्हणजे विचार केला तुम्ही, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकचे 9, पोलीस हवालदार 72 आणि पोलीस शिपाई 19. आलं लक्षामध्ये, असे एकूण किती मित्रांनो 100 पदे त्यांनी पोलीस अंमलदार पोलीस चालक पोलीस अंमलदारांचा वर्ग करायचा. आलं लक्षामध्ये, म्हणजे अशा पद्धतीने काय केलेले हे आले, म्हणून चालकचे पद काही ठिकाणी काय झालेले. आता हे आपल्याकडे नवी मुंबई झालं, असं बऱ्याच ठिकाणी झालं असेल बुवा, बऱ्याच ठिकाणी ज्यांना पदाची आवश्यकता त्यांनी घेतलं असेल, म्हणजे हे गोष्ट आहे. आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळे लोड घ्यायचं काही काम नाही. जे काय आहे ते सगळं व्यवस्थित ते जाहिरात येईनच लवकर. जाहिरात पण आपली जाहिरात एक ऑगस्टच्या एंडिंगला, लास्ट एंडिंगला किंवा सप्टेंबरचा फर्स्ट वीक सेकंड वीकमध्ये, फर्स्ट वीकच शक्यतो जाहिरात येण्याची शक्यता वाटत आहे, सांगू शकत नाही कन्फर्म, पण शक्यता वाटत आहे. आलं लक्षामध्ये. आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आमचे मित्र रहाणे सर यांचा टेलिग्राम चॅनल, आपला यूट्यूब चॅनल जो हॅक झाला होता तो सुरू झालेला आहे. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर राणे सर गणित आणि बुद्धिमत्तेचं मार्गदर्शन करतात. अतिशय दर्जात्मक असं गणित आणि बुद्धिमत्ता शिकवत असतात. त्यांची ऑनलाईनची बॅच रुद्रा 1 आणि रुद्रा 2 ह्या दोन्ही पण बॅचेस चालू आहे. तुम्ही कोणती ऑनलाईन बॅच त्यांची खरेदी करू शकता. मला माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, संपर्क करून तुम्ही बॅच खरेदी करू शकता. स्पेशल मॅथसाठी प्रसिद्ध असणारे माननीय अमोलजी राणे सर यांचं जो यूट्यूब चॅनल होता तो सुरळीत सुरू झाला आहे, त्याच्यामुळे तो त्यांनी फॉलो करून घ्या सर्व विद्यार्थ्यांनी सह्याद्री अकॅडमी संगमनेर, आणि तुम्हाला त्या ठिकाणी सगळे व्हिडिओज वगैरे त्यानंतर मिळून जातील. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आता ह्या चालकच्या जागांचं झालं, मग आपल्या जाहिराती संदर्भात झालं. आता वयवाढी संदर्भातला एक महत्त्वाचा विषय सांगतो तुम्हाला. वयवाढीचं काय झालं मित्रांनो, का बरेच विद्यार्थी ते वयवाढी संदर्भात हे करू राहिलेत. नक्की कोणाला भेटणार आहे, कोणालाच काही तपास लागून राहिला. जे आंदोलन करते त्यांना भेटणार आहे का ज्यांना आंदोलन झाले त्यांना भेटणार आहे काय, त्याच्यामुळे लोड घेऊ नका.
त्या परिपत्रकानुसार जरी 90 91 किंवा 89 9, सॉरी, 89 90ला भेटत असलं तरी 91 92 वाले विद्यार्थी उद्या जाणार आहेत. उद्या ते जात आहेत मित्रांनो ते मंत्रालयात. तुम्ही कोणी असेल तर त्यांना सहकार्य करा. त्या ठिकाणी मला वाटतं एक गणेश लोखंडे आणि मागच्या व्हिडिओत मी त्यांचे नंबर दिलेले, त्यांचे तुम्ही संपर्क साधू शकता. आंदोलनाला ज्यांना 91 92चं ज्यांचं वय संपलं, ज्यांना वाटतं बा आपलं वय वाढ भेटणार नाही, त्या विद्यार्थ्यांना जायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी संपर्क साधा. त्यांना माझा कायम सपोर्ट होता, इथून मागे होता, पुढे राहीन. ओके, काळजी करू नका. फक्त तुम्ही तुमच्या पद्धतीनं एकदम व्यवस्थित, सुरळीत, कायदेशीररित्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करून ती लढाई लढा. नक्कीच तुम्हाला यश मिळावी माझी इच्छा आहे. शेवटी सरकार आहे, कोणाला देईन कोणाला नाही देईन त्यात काही सांगता येत नाही. ओके, ठीक आहे, चालते मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमच्या रजा घेतो. जय हिंद, जय भारत.